नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या Snake Saver Vijay YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोरी गावामध्ये आलो. बोरी सोनाट गावाचं नाव बोरी. पंजाब रुपराव बचाटे यांनी आपल्याला कॉल करून साप निघण्याची माहिती दिली आहे. शेतामध्ये एक साप निघाला आहे, विषारी साप आहे घोणस, त्यामुळे त्यांनी आपल्याला रेस्क्यू करण्यासाठी बोलवलं आहे. कारण की साप विषारी असल्यामुळे त्यांचं शेतामध्ये काम सुरू राहतात आणि या दिवसात त्या सापाचे डायरेक्ट पिल्ले निघत असतात. तर विषारी साप आहे, रेस्क्यू करत दाखवतो तुम्हाला, बघा कुठला साप आहे काय तर करूयात रेस्क्यू. हो का? हो, बघू शकता मित्रांनो, शेतामध्ये हा एक घोणस जातीचा विषारी साप आहे.
हो तो
ग्रामीण भागात याला परोड म्हणतात, परोड, आग्या परोड.
हां, आता बोलला की नाही खरा.
आणि भरपूर लोक अजगर समजून पकडण्याची चूक करतात. हे आहेत पंजाब भाऊ बचाटे, यांनी आपल्याला कॉल करून साप निघण्याची माहिती दिली. पण विषारी साप असल्यामुळे आपण हा शेतातला saap rescue करण्यासाठी आलो.
माझं शेतातलं काम चालू आहे त्यामुळे रेस्क्यू करतोय, कारण आता इथून नंतर समोर सोयाबीन सोंगणं किंवा तण काढण्याचं काम चालू आहे.
आणि खास शेतकरी मित्रांसाठी हा व्हिडिओ आहे, कारण की बघू शकता अशा अडीअडचणीमध्ये हे घोणस सापाचे पिल्ले आता सुरुवात होती निघायला. जेव्हा आपण शेतात काम करतो, काम करताना पायात कंपल्सरी सेफ्टी शूज घाला आणि हातामध्ये मोचे घाला, कारण की साप चावणं म्हणजे अपघातच आहे.
महत्वा महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं, दादांना ज्या वेळेला फोन केला ते मला म्हटलं की काही पेट्रोल पाण्याचं, तर प्रत्येकाला हे सांगण्याची गरज पडू नये ही माझी नम्र विनंती आहे. कारण सापांना एक वाचवण्याचं आणि या निसर्गाचं एक संतुलन ठेवण्याचं काम आणि एक शेतकऱ्याचा साप हा मित्र आहे, त्यामुळे त्यांना वाचवण्याचं काम ही सगळी मंडळी करत असते. फुलना फुलाची पाकळी काय जो खर्च येत असेल तो आपण पेट्रोल पाण्याचा त्यांना देण्याची आपल्या स्वख म्हणजे स्वतःहून देण्याचा प्रयत्न करावा.
आता कसं आहे, साधा जरी साप चावला तर आपण दवाखान्यात खूप खर्च लावतो. आम्ही तेवढी अपेक्षा करत नाही. आम्हाला पेट्रोल पाणी, गाडीची सर्व्हिसिंग असते, पेट्रोल आम्हाला काय फ्री मिळत नाही, त्यामुळे आम्ही पेट्रोल चार्ज घेतो, बाकी काही उद्देश नाही. कारण की साधा जरी साप चावला डॉक्टरला आपण पैसे कमी करतो का, तीस चाळीस हजार रुपये सहज लावतो. मग करूयात रेस्क्यू.
माझी एक विनंती आहे तुम्हाला की आपण एखादा चांगला व्हिडिओ बनवा की जे दोन तीन व्हेरायटी आहेत आपल्या विषारी सापाच्या आणि शेतकऱ्यांना क्लिअर माहिती द्या.
हां
जसं की आता मी यूट्यूबला बरेच व्हिडिओ पाहतो की बाबा थंबनेल मध्ये टाकलेलं असतं की बाबा हा साप चावला की तुम्ही शंभर टक्के मरणार, तशी माहिती सुद्धा दिली जाते की त्या लोकांना सापाची माहितीच नसते.
हो हां आता कसं आहे, शेतकरी लोक आपल्याला सापाबद्दल माहितीच नाही, विषारी साप कुठले, बिनविषारी कुठले.
हां
तर आपण काय करतो, जे आपले शेतकऱ्याचे मित्र साप, शेतकऱ्याचे खरे मित्र साप, त्यातले धामण साप, तो दिसते लांब, पण स्वतः चावते का? कोणता साप आपल्याला स्वतःहून चावत नाही.
नाही चावत.
त्याच्या अंगावर जर अशा ह्याच्यात पाय पडला तर साप चावणार.
ठीक आहे, घेऊ सापाला रिस्क.
बाकीचे मागं थांबा, हा भेव वाटणारे मागं थांबा.
मागेच थांबा, कारण
तर तोंड पहा कोणी ती पलीकडे भेव वाटायचा काय विषय.
हे येतच येतो. लाईट कलर आहे मस्त. बघू शकता, हा एक घोणस, इंग्लिश नाव russsal vaipar, ग्रामीण भागात परोड आग्या परोड नावाने ओळखले जाते. दिसायला अजगर आणि अजगर नाही. या सापाचे सर्वात मोठे विष दंत हिमोटॉक्सिक नावाचं विष, जे चावल्यानंतर गँगरिंग नावाची बिमारी होते आणि आपलं जे ब्लड आहे जेली चॉकलेटवाणी घट्ट बनवते.
ढकला.
चिडल्यानंतर कुकराच्या सिट्टीप्रमाणे जोरजोर आवाज करणारा हा साप. शक्यतो अशा सापापासून लांबच राहा मित्रांनो. सेकंदात बाईट करतो हा साप. आणि शेतात काम करत असताना तुम्ही शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, कारण की साप चावणे म्हणजे अपघात आहे. स्वतःहून साप आपल्याला काहीच करत नाही, पण साप
आणि आता यानंतर कॅमोफ्लाज वातावरण असतं पुन्हा या पाचोळ्याचं.
हो व्हा थोडं मागं
थोडं बरोबर.
घ्या, जाताना घ्या. न हात लावता आपण या सापाला भरणीमध्ये पॅक करत आहोत मित्रांनो.
आडे घेत घेत जाते आता बरोबर.
सेकंदाच्या सातव्या भागात हा साप चावूनही जातो, तर कुठलीही रिस्क न घेता सुरक्षित भरणीमध्ये पॅक केलाय. झाकण द्या ना तिथलं.
झाकण हे काढून घे. त्याला उलट केलं की नाही नाही झाकण ताबडतोब काढून लावल्या नाही.
नाही नाही नाही. कुठलीही रिस्क न घेता सुरक्षित रेस्क्यू केला मित्रांनो. शक्यतो काळजी घ्या. बिनविषारी सापापासून आपल्याला कुठलीच भीती नाही मित्रांनो, पण विषारी सापापासून भीती असल्यामुळे दादांनी आपल्याला बोलावून घेतले आणि हा saap rescue करून याचा जीव वाचवला आहे. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात पर्यावरणात आपण रिलीज करून देऊयात. आणि काळजी घ्या, सापाची माहिती जाणून घ्या, कारण की आपले मित्र सापच आहेत मित्रांनो आणि आपण चोवीस तास शेतात राहतो, तर आपल्याला सापाची माहिती काहीच नाही आहे. तर यूट्यूबला व्हिडिओ बघा किंवा साप दिसला तर सापाचा फोटो काढून गुगलला सर्च करा.
आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव सांगा.
Snake saver Vijay.
Snake saver Vijay.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद भाऊ तुमचं पण खूप खूप. असे साप वाचवा मित्रांनो, कारण की सध्या जो उंदराचा त्रास आहे, आपल्याला उंदीर जरी चावला तर आपण नाव सापाचं घेतो, की कारण की आपल्याला माहितीच नसते साप चावला की उंदीर चावला.
ठीक आहे, काळजी घ्या, सुरक्षित राहा, धन्यवाद. मित्रांनो, जो आत्ता आपण अ, रुपराव पंजाब भाऊ रुपराव अ, बचाटे यांच्या इथे शेतात रेस्क्यू केलेला साप त्याला इथे पर्यावरणात सोडून देत आहोत, देवा सोडून. हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे मित्रांनो, अ, दिला सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर subscribe नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.